अ, मागील अ, दोन वर्षापासून आम्ही कृषक स्वराज शेतकरी उत्पादक कंपनी राजुरा यांच्याशी अ, जुळलेलो आहोत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही मागील दोन वर्षापासून मिरची पिकाचं उत्पादन घेत आहे आणि मिरची उत्पादन घेत असताना त्यांनी एक संकल्पना आम्हाला सांगितली की नाही, आपण युरोपियन देशांना ज्या स्टँडर्डनुसार मिरची लागतात रेसिड्यू फ्री, ती रेसिड्यू फ्री मिरची आपण पण उत्पादित करू शकतो का, हा प्रयोग त्यांनी आम्हाला समजावून सांगितला आणि आम्ही अ, मी त्याला सहमती दिली आणि माझ्या शेतामध्ये त्या पद्धतीचा प्रयोग सुरू केला त्यांच्या मार्गदर्शनामध्ये. आणि आज ती मिरची तोडली, मिरची सुकवली आम्ही लाल मिरची, आणि ती आम्ही कृषक स्वराजकडे पाठवली. कृषक स्वराजने समोर ते त्यांच्या लॅबला पाठवून ते टेस्ट करून आज आमची मिरची युरोपियन देशांच्या मानांकनामध्ये अ, निवड झाली आहे मिरची पिकाची. आणि आता आम्ही पॅकिंग केलं आहे मिरची आणि मिरची समोर पाठवणार पण आहोत आम्ही. आणि या यामध्ये आम्हाला भलेही ॲव्हरेज यावर्षी आमचा प्रयोग होता कमी मिळाला असेल, परंतु समाधान ह्या गोष्टीचं आहे की आज कळमना मार्केट नागपूर इथे मिरचीचे जे भाव आहेत ते सात हजार ते दहा हजार ह्या रेटमध्ये आहे, परंतु आमची मिरची ही पंधरा हजार रुपये पर क्विंटलनुसार आम्ही इथून जागेवरून दिलेली आहे. त्यामुळे समाधान ह्या गोष्टीचं आहे की रेसिड्यू फ्री मिरचीमध्ये भाव पण चांगला मिळतो आणि रेसिड्यू फ्री मिरची ह्या बाहेर देशातला बाहेर देशातला मागणी पण भरपूर आहे. त्यामुळे माझी अशी प्रत्येक शेतकऱ्यांना हे आहे की त्यांनी असा छोटासा आपापल्या पद्धतीनं प्रयोग करून अ, कु- कुठल्या शेतकरी उत्पादक कंपनीचं मार्गदर्शन घेऊन अ, स्वतः अभ्यास करून अशा प्र- प्र- पद्धतीचे जर उत्पादन आपण घेतलं तर नक्कीच शेतकऱ्यांची प्रगती होईल यामध्ये, अशी म- मला आशा आहे.